मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या शोबद्दलची एक अपडेट आहे आणि ती अपडेट आहे होणाऱ्या विनरबरोबरची. मित्रांनो, यंदाची ट्रॉफी ही सूरज चव्हाण जिंकणार ही चर्चा असतानाच काही लोकांनी त्याच्यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. म्हणजेच त्यांना विनर म्हणून सूरज नको आहे. काय आहे ही अपडेट हे जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओद्वारे. त्यापूर्वी जर मित्रांनो तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बिग बॉसच्या ह्या आठवड्यातली ओपनिंग लेटेस्ट ट्रेंड बघितलं तर अर्ध्यापेक्षा जास्त वोटिंग ही सूरजला झालेली आहे. म्हणजेच जवळपास चोपन्न टक्के वोटिंग ही सूरज चव्हाणला झालेली आहे. दुसऱ्या नंबरवर असणाऱ्या डी पी दादांना केवळ सोळा टक्के वोटिंग झालेली आहे. यावरून सूरज आणि इतर सदस्यांना मिळालेले वोटिंग याच्यामध्ये किती तफावत आहे हे दिसून येतं. मित्रांनो, वोटिंग ट्रेंडनुसार वर्चस्व हे सूरज चव्हाणचंच आहे आणि यंदाची ट्रॉफी ही सूरज चव्हाणला भेटेल हे स्पष्ट दिसत आहे. पण अनेकांनी ह्याच्यावर आक्षेप नोंदवलेला आहे. सूरजला मिळणारे वोट हे फक्त सहानुभूतीमुळे मिळत आहेत हे त्यांचं मत आहे. सूरज चव्हाण हा गरीब आहे, साधा आहे म्हणून त्याला लोक वोटिंग करत आहेत, पण ज्याला खेळाची समजच नाही आहे त्याला ट्रॉफी देणं योग्य आहे का असं त्यांचं बोलणं आहे. सहानुभूतीमुळे एका स्पर्धकाला जिंकवणे हे बाकीच्या सदस्यांवर अन्याय आहे असं टीकाकारांचं मत आहे. मित्रांनो, काही लोक असं सुद्धा बोलत आहेत की जर तो गरीब आहे तर त्याला चॅनेलनं आर्थिकदृष्ट्या मदत करावी, पण ट्रॉफी देणं हे योग्य नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सूरज ट्रॉफी डिझर्व करतो का? ह्याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.